अवधूता येई बा.
दिगंबराई बाधिता
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
दिगंबराई बाधिता
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
दिगंबराई
दिगंबरा येई बाधिता अवधूता येई बा.
सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि
नंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्ष्यभूतं भवातीतं त्रिगुणरहितं नित्यशोधं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुर्ब्रह्म नमामि.
सर्वादि साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरु ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरु गुणादिनादिचय गुरु परम दैवतं गुरु परम धर्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
ध्यानमलं गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादि नादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य सगुण लागे सिद्धाचे आचरण विनवी तसे कर जोडून एका श्रोते सकळी जय जया सिद्ध योगी तू तारका आम्हा जगी ज्ञान प्रकाश करणे लागे दर्शन दिले चरणा पुरी.
जीव अज्ञान जीवाला ज्ञान प्रकाशित करण्यासाठी जगामध्ये तुमचा अवतार झालेला आहे देवा, म्हणून अशी तो नामधारक देवाला विनंती करू लागला.
चतुर्वेद विस्तारेशे श्री गुरुने निरोपिले विप्रासी पुढे कथा वर्तली कैसे विस्तारावे दातारा.
सव्वीसाव्या अध्यायामध्ये चार वेदाचं विस्तारपूर्वक वर्णन व्यास ऋषीने आपल्या चार शिष्याला सांगितलं आणि सद्गुरूने हे कथा त्या अहंकारी दोन ब्राह्मणाला सांगितली. त्याच्यानंतर पुढे काय झालं ते सांगा. म्हणजे
शिष्य वचन ऐकोने सांगता झाला सिद्ध मुनी एके शिष्या नामकरणी अनुपमे महिमा श्री गुरुची.
मग त्या देवानं शिष्याची विनंती मान्य करून पुढची जे काय महिमा आहे सद्गुरूच्या ऐक बापा म्हणले, असं ते कोण तर सिद्ध स्वामी नामधारकाला म्हणू लागले.
किती प्रकारे त्या ब्राह्मणासे सांगती श्री गुरु हिताशी नैकती जी द्विज तामसे म्हणती वाद का पत्र दिली.
नाना प्रकाराचं विनंतीपूर्वक विनंती केली, त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, अट्टहास केला त्याला, बाबा नका याच्या अभिमानात पडू नको, अहंकारात पडू नको, वेदाचे अशी रास आहे आणि असं ते व्यासाने सांगितलं होतं. परंतु ते अहंकारी ब्राह्मण ते काही ऐकना गेले.
विप्रवचन ऐकोने कोप करीती श्री गुरु मुनी जैसे तुझे अंतकरणे तैसे सिद्ध पाव म्हणती.
मग आता त्याच्या मनातला हाट बघून सद्गुरू म्हणले तुझ्या मनात आहे ते होईल म्हणले, तुझ्या अंतकरणात आहे ते घडून येईल, तुझं तू फळ पावशील म्हणले.
कृपाच्या पेटारी असे कोरू जाये मुशक कैशी, ऐसा पतंग दीपासे करिया पुला आत्मघात.
की जसं की सर्पाचा पेटारा आहे तर त्याला उंदीर थोडाच कोरणार आहे सर्पाच्या पेटाऱ्याला, आपल्या जीवाचा घात कोणी. आणि तो दीपक का दिवा आहे त्याच्यावर पतंग किडा झेप घाल, तसं म्हणले तुमचं झालेलं आहे म्हणले.
तैसे विप्र मदोन्मत श्री गुरुमूर्तीस ना ओळखत, बळे आपुले प्राण देत देवा धा परी देखा.
मग तसं ते बळानं उन्मत्त झालेले, ज्ञान गर्भामध्ये लुप्त झालेले ते दोन ब्राह्मण ते आपल्या जसं की अग्नीवर जसा पतंग किडा धावून झेप घालते त्याला गिटकून घेतो म्हणून, तसं सद्गुरूवर झेप घालून याचा मृत्यू जवळ आलेला आहे.
इतुके अवसरे श्री गुरु देखती नराशी दुरी, शिष्या ते म्हणती पाचारी कोण जातो मार्गे.
माझा एवढं झाल्याच्या नंतर वाटसरू कोणीतरी वाटणे जाऊ लागले. सद्गुरूने म्हणलं की बाबा जार कोण वाटणे जात आहे त्याला बोलव इकडं म्हणले.
श्री गुरु वचन ऐकोनी गेले शिष्य धावोनी, त्या नगराते पाचारुनी आणले श्री गुरु सन्मुख.
माझा धावतच तिथं गेले शिष्य सद्गुरूचे आणि त्या मनुष्याला बोलून आणलं सद्गुरूजवळ.
श्री गुरु पुसते तयासे जन्म कोण यातीसे, तुझा वर्तांत सांगे कैसे म्हणून पुसती ते वेळी.
सद्गुरूने त्याला विचारलं, बाबा कोण्या जातीत जन्मलास म्हणले, ते मला सांग म्हणले, तुझा जन्म कोण्या जातीतला आहे.
श्री गुरु वचन परिसोन सांगे आपण येतीहीन, मातंग नाम म्हणून स्थान आपुले बहिर्ग्रामीय.
बहिर्ग्रामामध्ये राहतो देवा म्हणले आणि मला मांग म्हणतात म्हणले, मी मातंगाचा आहो म्हणले. आणि त्यानं आपल्या जातीचा जे आपले ओळख काय आहे ते सद्गुरूला सांगितले.
तो कृपाळू सर्वाभूती म्हणून पाचारी दे प्रीती, आपण झालो उदारगती म्हणून दंडवत नमन करिया.
देवा तुम्ही कृपाळू आहात, सर्व जीवाला समानतेनं पाहता म्हणून मला तुम्ही बोलवलात, आमचं काहीतरी भाग्य देवा म्हणले, म्हणून साष्टांग नमस्कार त्या येतीनं म्हणजे त्या मातंगानं सद्गुरूला घातला.
ऐसा कृपाळू परमपुरुष दृष्टी केली सुधारस, लोखंडाशी लागता परिस स्वर्ण होता काही वेळ.
<clears throat> जसं की लोखंडाला परीस लागल्याच्या नंतर त्याला सोनं व्हायला काही वेळ लागणार, तसा हा मा जातीचा मातंग होता, अधम जातीतला होता, ज्ञानहीन होता, परंतु सद्गुरूची कृपा झाली आणि तो ज्ञानमय झाला. जसं की लोखंडाचं सोनं होते परिसा लागलं, तसं सद्गुरूची कृपा झाल्यानं त्या मातंगाचं झालं.
तैसे तया पतितावरी कृपा केली श्री गुरु नरहरी, दंड देऊनी शिष्या करी देखा सत रेखा सत काढविल्या.
आता त्या ठिकाणी तसं त्या सद्गुरूनं केलं आणि त्या मातंगावर अशी कृपा केली आणि आपल्या एका शिष्याजवळ आपली हातात त्याचा दंड काठी होती ती दिली आणि सात रेघा त्या ठिकाणी सद्गुरूने ओढायला लावल्या.
सद्गुरु म्हणते पतितासे एक एक रेखा उलंगी रेषे, आला नर वाक्यासरसे झाले ज्ञान आणि कथया.
मग आता सद्गुरूच्या समोर सात रेखा थोड्या थोड्या अंतरानं त्या शिष्याने ओढल्या आणि म्हणले त्याला जाय म्हणले आता त्या रेखा एक एक रेष ओलांडत ओलांडत तू ये म्हणले अलीकड, असं सद्गुरूने त्याला सांगितलं.
श्री गुरु म्हणते तयासे कोण कुळी जन्मलासे पतित म्हणे आपण किरात वंशे नामा पुले बनखा बनराखा.
एक रेख ओलांडून आले की विचारलं देवानं मध्ये कोण्या वंशात जन्मलास म्हणले, तर मी भील हाव म्हणला, भील भील जातीमध्ये जन्मलो म्हणला,
भिल्ल भिल हो म्हणला किरात नाव बन बनराखा नाव आहे.
बनराखा माझं नाव आहे म्हणला.
दुसरे लेखा रेखा उलंगिता ज्ञान झाले पूर्वा परता बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करती सकळ लोक.
पहिली रेषा ओलांडण्याबरोबर त्यानं आपला हा जो काही चालू देह आहे त्याचा मातंगाचा तो विसरला आणि रेषा ओलांडण्याबरोबर सद्गुरु कृपेनं मी कोण आहे म्हणलं तर मी भिलाचा हो म्हणून सांगितला. आणि दुसरी रेषा ओलांडल्याच्या नंतर त्याला संपूर्ण मागीलच्या जन्माचा नाम आठव झाला आणि काय झालं, मी कोण्या जन्मात काय होतो हे सगळं काही बोलू लागला.
तिसरी रेखा उलंगी म्हणते त्याशी झाली जाती स्मृती म्हणे आपण गंगा सुते नदी तीरी वास आपण.
तिसरी रेखा ओलांडल्याच्या नंतर मी गंगाधराचा सूत आहो आणि नदीच्या ठिकाणी माझं राहणं आहे गंगेच्या काठाला, असं त्यानं ते सांगू लागलं.
उलंगिता रेखा चतुर्थी म्हणे आपण शूद्र याती जात होतो आपुले व्रते स्वामी माते पाचारी.
चौथी रेषा ओलांडली तेव्हा मी शूद्र जातीमध्ये जन्मलो म्हणला आणि मी जात होतो आपल्या वाटेनं, पण सद्गुरूने मला बोलावलं म्हणला कृपा करून.
उलंगिता रेखा पाचवेशे झाले ज्ञान आणि त्याचे जन्म झाला वैश्य वंशे नामा पुढे सोमदत्त.
माझा त्या ठिकाणी पाचवी रेषा ओलांडून जेव्हा अलीकडे आला तेव्हा ते बोलू लागला आणि वैश्य वैश्य जातीमध्ये माझा जन्म झालाय आणि माझं नाव सोमदत्त नाव माझं आहे म्हणला.
सोमदत्त. सातवी रेखा उलंगिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता नामा पुढे विख्याता गोदावरी नामा पुढे.
आणि मग ज्यावेळा सहावी रे सातवी रेषा ओलांडली तेव्हा मी क्षत्रिय आहो म्हणला आणि नाव माझं गोदावरी आहे म्हणला.
सातवी रेखा उलंगिता क्षण आग्रह याती विप्रापन वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नामा पुरी.
झालं, सहावी रेखेला आम्ही क्षत्रिय आहो म्हणला आणि सातवी ज्यावेळा ओलांडली तेव्हा आम्ही ब्राह्मण आहो म्हणला.
सात जन्माचं ज्ञान.
आणि सात जन्माचं ज्ञान सात रेषेमध्ये त्यांना सांगितलं.
श्री गुरु म्हणते तयासे वेदशास्त्र अभ्यास म्हणसे आले ब्राह्मण चर्चेसे वाद करी गायासलिया.
जर बाबा म्हणला तू ब्राह्मण आहो म्हणतोस तर म्हणला वेदशास्त्राचा अभ्यास तुला असेलच म्हणला. मग इथं या ठिकाणी दोन ब्राह्मण आले म्हणला शास्त्रार्थ चर्चा करण्यासाठी, त्यांच्यासोबत शास्त्रार्थ चर्चा करतोस काय म्हणले.
अभिमंत्रोनी विभूती त्याची सर्वांगी प्रखिती प्रकाश झाला ज्ञानज्योती तया नरा परिसा.
मग देवाने काय केलं तर मंत्र विभूती मंत्राने विभूती मंतरली आणि त्याच्या सर्व अंगाला विभूती मंत्र करून मंत्र लावली. मग त्याला काय चमत्कार झाला तर सर्व ज्ञान ज्योत प्रकाशमय झाली आणि त्याच्या बुद्धीमध्ये प्रकाश पडला, सर्व वेदाचं ज्ञान त्याच्या मुखोद्गत झालं. त्याला
जैसे मानस सरोवरासे वायस जाता होय हंस तैसा श्री गुरु स्पर्शेसे पतित होय ज्ञान राशी.
कावळा जसा मानस सरोवराच्या गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी राजहंस होतो, कावळ्याचा राजहंस होतो तात्काळ स्पर्श होण्याबरोबर, तसं सद्गुरूची विभूती त्याच्या अंगाला लावल्याबरोबर हा जो ब्राह्मण होता सात जन्माचं ज्ञान झालं आणि सर्व वेदाचं बी ज्ञान सद्गुरूच्या कृपेने त्याला झालं स्पर्श होण्याबरोबर.
नरसिंह सरस्वती जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अज्ञानी लोक म्हणती नरू तेची जाती अंधपाता.
नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रय प्रभू. अज्ञान जन आहात ते मनुष्य वेश समजतात म्हणले, ज्ञानी जन आहात त्यालाच कळते की हा सद्गुरूचा अवतार आहे. तर असा जे कोणी त्याला मनुष्य वेश समजल, मनुष्य म्हणल तर ते अर्धपाताला जातील म्हणले.
येणे परे पतितासे ज्ञान झाले असम साहसी वेदशास्त्र सारंगेशे म्हणू लागला ते वेळी.
मग त्या पतिताला ज्ञान झालं आणि मग ते वेदशास्त्र जे काय आहे ते वेदशास्त्राचं ज्ञान तो स्वतः आपल्या वाणीतून बोलू लागला.
जे काले चर्चे विप्रये भयभीत झाले थोर जेव्हा खुंटोनी झाले बधीर हृदय सूळ तात्काळी.
माझा जे काय चर्चेसाठी ते दोन विप्र आले होते तर ते घाबरून गेले आणि त्याने प्रत्यक्ष हा चमत्कार डोळ्याने पाहिला आणि मग बधीर झाले, काने बधीर होऊन हृदयाच्या ठिकाणी सूळ उठला त्याला आणि व्यथा सुरू झाल्या त्याला.
विप्र थरथरा कापते श्री गुरुचरणी लोळती म्हणती आपण काय गती जगज्योती स्वामिया.
मग विप्र आहात ते दोन्ही थरथर कापू लागले ते दोन्ही अहंकारी ब्राह्मण. महाराज म्हणले तुम्ही का आहात म्हणले जगत ज्योत प्रकाशित परमेश्वर सर्व जग स्वरूप आहात. मग आता त्यावेळा त्याचा अहंकार गेला आणि विनंतीपूर्वक देवाला म्हणू लागला,
गृहद्रोही झालो आपण केले ब्राह्मण धिक्कारण तू अवतार गौरी रमण क्षमा करणे स्वामिया.
गुरुद्रोही झालो महाराज आम्ही म्हणले आणि सर्व ब्राह्मण यातीचा आम्ही धिक्कार केलो. तू प्रत्यक्ष म्हणले गौरी रमण म्हणजे प्रत्यक्ष महादेव स्वरूप तुम्ही अवतार आहात कैलासपती प्रत्यक्ष, असं ते त्या ठिकाणी ब्राह्मण म्हणू लागले.
वेष्टोनी या माया पासे झालो आपण महातामसी मोळके तुझे स्वरूप कैसे क्षमा करणे स्वामिया.
आणि या मायेच्या फासामध्ये अडकून देवा तुमच्या स्वरूपाची मला भूल पडली मला आता क्षमा करा आणि आम्हाला आता तुमच्याशिवाय तारणार कोणी नाही, आमची विनंती मान्य करा. अशा प्रकाराचे ते काकुलत्या येऊन विनंती करू लागले.
तू कृपाळू सर्वाभूती आमुचे दोष न धरी चित्ती आम्हाली गाव उद्धार गती म्हणून चरणी लागती.
तू सर्व अंतर्यामी आहेस, सर्वाभूती आहेस, कृपाळू आहेस प्रभू, आणि आता आमचे सर्व अंतर्दोष क्षमा करून आम्हाला क्षमा करा अशी विनंती सद्गुरूला करू लागली.
एखादे समयी लिलेशे तृण करीशी पर्वत राशी पर्वत पाशी जरी कोपेशे भस्म होय निर्धारी.
एखाद्याचा काडीचा पर्वत करतोस म्हणले, राईचा पर्वत करतोस आणि पर्वतालाही भस्म करतोस कोप झाला तर, अशी देवा तुमची ख्याती आहे म्हणले.
तुझी सृष्टी रचावयासे तुझी सर्वाचे पोषण करीशी तुझी करता प्रळयासे त्रिमूर्ती जगद्गुरु.
या सृष्टीचा रचेता, पालन करता आणि संहार करता तूच आहेस देवा म्हणले, म्हणून तू सर्वात आहे आहेस, म्हणून आम्ही तुला शरण आहोत, तर कृपा करून आमचं रक्षण करा, आमचा द्वेष पाहू नका, दोष पाहू नका, अशी विनंती ते ब्राह्मण करू लागले.
तुझे महिमा वर्णावयासे मती नाही आपणासे उद्धरावे आम्हासे शरणांगता वरवर प्रदा.
देवा तुमचा महिमेचं वर्णन करण्यात आमच्याकडे मती नाही आणि आता आम्ही शरणागत आहोत. देवा एवढंच विनंती आहे की आमचा आमचा उद्धार करा, अशा तो परीने विनंती करू लागले.
ऐसे प्रयन्विते श्री गुरु त्यासी निरोपिती तुम्ही शोभाविला भारती विक्रम महामुनी.
माझा या ठिकाणी म्हणे बाबा तुम्ही जे म्हणले ते तुला काय क्षमा द्यायची नाही द्यायची, ते त्रिविक्रम तो आहे म्हणले, त्याला तुम्ही पत्र द्या म्हणून जे तुम्ही त्याला सतावलात म्हणले, ते त्याने काहीतरी करेल तुमच्याकडे म्हणून त्यांच्याकडे सद्गुरूने ढकललं.
अनेक केले महादोषे निंदा केली ब्राह्मणासे पावाळ जन्म ब्रह्मराक्षस आपुले जोडी भोगावी.
त्रिविक्रमाची निंदा केलात, अनेक कितीतरी ब्राह्मणाची निंदा केलात आणि आता क्षमा मागता आणि हा अनंत प्रकारचा दोष हा तुम्हाला घडलेला आहे. आता नुसत्या क्षमा मागण्यानं तुमचा दोष सरणार नाही, तर तुम्हाला ब्रह्मराक्षस योनीमध्ये जाऊन तुम्हाला दुःख भोगावं लागेल, असं सद्गुरूने त्याला श्राप दिला.
आपुले अर्ध आपणासे भोगिजे पुण्य पापरा पुण्य पापाशी निकृष्ट न होता पापाशी गती नाही परिसा.
माझा या ठिकाणी म्हणले तुमचं तुम्हीच म्हणले सर्व ज्ञानी असून आघोरीपणानं वागलात. ज्ञानी मनुष्य जेव्हा आघोरी वागतो तेव्हा त्याला ब्रह्म राक्षस व्हावा लागतो. हा माणूस गुरुचा सराफ नाही, तर त्याचं ते कर्म आहे, ते त्याचं कर्मफळ आहे ते. त्याला संपूर्ण वेदाचं ज्ञान असून बी तो आघोरीपणानं वागलात तुम्ही. मग आपला आपण म्हणले तुम्ही भोगावच लागणार आहे म्हणले, तुम्हाला पुण्याचा दोष लवलेश नाही आणि पुण्याच्या पुण्य करतो म्हणून तुम्ही अहंकारवश पापच केलात, ते पाप तुम्हाला चुकणार नाही म्हणले.
श्री गुरु वचन ऐकोने लागती प्रदोघे चरणी कधी उदार हो भवानी कोणे परीकडे पडू.
महाराज म्हणले आता आमच्या कर्माची गती त्या झालेली आहे, कर्म भोगल्याशिवाय त्या आमची सुटका नाही.
परंतु महाराज म्हणले आता ह्या ब्रह्म राक्षस योनीतून आमचा उद्धार कशी होईल, याच्यावर काय आम्हाला उपाय सांगा, म्हणून ते विनंती करू लागले.
श्री गुरुनाथ कृपामूर्ती तया विप्रा निरोपिती राक्षसत्व पावाल प्रख्याती संवत्सर बारा प्रेमती.
बारा वर्ष होईपर्यंत राक्षस राक्षस तत्व पाहून राक्षस योनीमध्ये राक्षस देहामध्ये राहाल आणि ब्रह्म राक्षस म्हणून बारा वर्ष राहाल म्हणले तुम्ही.
अनुतप्त झाले कारण शांती रूपा साल जाण लोका शुल्लक नारायण प्रथम वाक्य म्हणत असा.
माझा या ठिकाणी <clears throat> ज्यावेळा तुमचा अनुताप होईल, तुम्हाला पश्चाताप होईल, तेव्हा तुम्ही शांत व्हाल म्हणले.
शुक्ल नारायण
परी याच्यामध्ये तुम्हाला जे काही वाक्य आहे, स्वल्प वाक्य देवाचं काही नाम समज आहे ते म्हणत जा म्हणले. शुल्क नारायण फक्त एवढा तरी शब्द, हा एवढा तरी शब्द तुम्ही उच्चारण करत जा असं सद्गुरूने सांगितलं.
एवढाच तुमचे पाप शुद्ध होता जीव जाईल पर्याटता पुढील वाक्य तुम्हा सांगता उदार गती होईल.
माझा ज्यावेळा तुमचं पाप पूर्ण होईल आणि पा तुमचा भोग सरल त्यावेळेला तुम्हाला त्या ठिकाणी दूज येईल आणि समोरचं वाक्य तुम्हाला सांगल आणि तुम्ही मग मनुष्य योनीमध्ये याल म्हणले.
आता जावे गंगेशी स्नान बरे बसावयाशी म्हणून निरोपिती तया विप्रासे श्री गुरुमूर्ती ते वेळी.
आता जा म्हणले गंगेच्या ठिकाणी जा आणि स्नान करा आणि आता म्हणले त्या ठिकाणी काय तुम्हाला बसून समन काय करा, पण आता तुम्हाला हे चुकणार नाही म्हणले.
निघता ग्रामा बाहेरी हृदय सुळा परंपारी जाता क्षणी नदी रे विप्र पंचत्व पावली.
माता हृदयाच्या ठिकाणी शूळ उठला होता, व्यथा उठल्या होत्या. गंगेच्या ठिकाणी गेले तीराच्या कटला आणि पाण्यात बुडण्याबरोबर त्यांचे ते पंचतत्वामध्ये दोन्ही शरीर तिथं विलीन झाले आणि त्यांची आत्मज्योत मावळली.
आपण केले आक्रमासे प्रयत्न नाही आणि काशी ऐसे विप्रतामसे आत्मघातकी तेची जाना.
आपण कर्म केलेले भोगल्याशिवाय गत्यंतर होऊ शकत नाही. तीळ मात्र जरी कर्म असेल तरी त्याचा तो भोग भोगल्याशिवाय चुकत नाही. ज्ञानी असो, अज्ञान असो किंवा मतिमंद असो, कशाही प्रकारचा कोणी बी असो, त्याला कर्म चुकणार नाही. तसं ते तामसी विप्र असणारे अहंकारी विप्र, त्याला ज्ञान असून बी अहंकार गर्वामध्ये लुप्त झाले, म्हणून त्याला तो कर्माची गती भोगण्यासाठी ब्रह्मराक्षस योनीमध्ये महाकठीण व्यथा भोगत त्या ठिकाणी त्याला जावं लागलं.
श्री गुरु वचन जने परी आम्ही नवे निर्धारी झाली राक्षस द्विजवरी बारा वर्षे गती पावली.
त्यांचं जे भविष्य होतं होणार आहे त्या कर्माच्या गतीचं ते सद्गुरूंना सांगितलं होतं. त्यांचं सद्गुरूचं वचन अन्यथा म्हणजे खोटं होणार नव्हतं. आणि बारा ते राक्षस झाले त्या नंतर हा देह सोडल्याच्या नंतर दुसरा त्या जीवाला जन्म राक्षस देहाला ब्रह्मराक्षसाचा देह प्राप्त झाला आणि बारा वर्ष ब्रह्मराक्षस देहामध्ये राहिले.
विप्र पाठविले गंगेशी, मागे कथा वर्तली कैशी, नामधारक शिष्याशी सांगी सिद्ध अवधारा.
माझा त्या ठिकाणी ब्राह्मणाला पाठवलं गंगेला. पुढची पुढ समोर कथा कशी झाली हे ते नामधारक आपल्या शिष्याला सांगू लागले.
पतित झाला महाज्ञानी, जाती संभ्रम सप्तजन्मी, वापारी म्हणून निर्धार केला मनाती.
हा पतित होता, मातंग योनीमध्ये होता, पण सद्गुरूच्या कृपेने विप्र म्हणजे ब्राह्मण झाला आणि सप्तजन्म त्याचे ज्ञान त्यानं सांगितलं आणि त्याचा उद्धार झाला. हे सद्गुरूच्या कृपेने घडलं म्हणजे.
नमन करो श्री गुरुशे, विनवी पतित भक्तीशी, अज्ञान माया तिमिर राशे, ज्योती स्वरूप जगद्गुरु.
मग आता पहा म्हणजे कसं आहे म्हणजे कर्माची गती. अहंकारानं जे ब्राह्मण जातीमध्ये होते, ज्ञानी होते, ते पतित झाले आणि ब्रह्मराक्षस योनीला गेले. आणि हा जो पूर्वकर्मानं मातंग झाला होता आणि पतित होता, परंतु याचा उद्धार होऊन हा ब्रह्म झाला, ब्राह्मण झाला आणि सर्व जन्माचं ज्ञान होऊन जेव्हा आमचा उद्धार झाला आणि ते सद्गुरूला विनंती करू लागले.
पूर्वी होतो विप्र आपण, केवी झालो यातीहीन, स्वामी सांगा विस्तारून त्रिकाळज्ञ महामुनी.
मग आता सात जन्माचं सद्गुरूच्या कृपेने याला ज्ञान झाल्यामुळे ह्या मातंगाला देवा म्हणला मी पूर्वी ब्राह्मण होतो, पण पुन्हा मातंग योनीमध्ये आलो. तुम्ही त्रिकाळ ज्ञानी आहात प्रभू, सर्वस्वी सर्वज्ञ जाणणार आहात, तर कृपा करून मला सांगा म्हणले. आणि पुन्हा मी मातंग का झालो, माझा काय दोष असा घडला होता ब्राह्मण असते वेळेस, हे मला सांगा देवा म्हणले.
जन्मांतरी आपण देखा, काय केले महादोषा, विस्तारावे स्वामी पिनाका, नरसिंह सरस्वती स्वामी.
हे देवा नरसिंह सरस्वती दत्तात्रय स्वरूपा, कृपा करून म्हणले जन्मांतरी मी मागायचा काय दोष केला म्हणून मला हे आता हे या योनीमध्ये या जन्मामध्ये मातंग पतित याच्यामध्ये जन्म घ्यावा लागला, काय कारण आहे, कृपा करून देवा सांगा म्हणले.
ऐसे वचन ऐकोनी सांगती श्री गुरु प्रकाशनी, म्हणून सांगे सिद्धमुनी नामधारक शिष्या प्रतीय.
मग आता असं त्या पतिताचं वचन बोलणं ऐकून मग ते नामधारक त्याला सद्गुरू काय म्हणले, त्याच्या प्रश्नाचं काय उत्तर दिलं गुरुनं, हे नामधारकाला सिद्ध स्वामी सांगू लागले.
म्हणून सरस्वती गंगाधरे सांगे गुरुचरित्र विस्तार, पुढील कथा ऐकता नर पतित होय ब्रह्मज्ञानी.
तर आता म्हणजे सद्गुरूचा जो काही गंगाधराचा जो सूत आहे श्री सिद्ध स्वामी, ते नामधारकाला म्हणतात की बाबा या पतिताचा ब्राह्मण झाला सद्गुरूच्या कृपेनं, आणि आता पुढची कथा आहे तर ती यांची विचारला प्रश्न आहे की म्हणजे मी ब्राह्मण असून पतित योनीमध्ये पतित जातीमध्ये का जन्म पावलो देवा, याच्याविषयी सांगा म्हणल्याच्या नंतर ते स-, हे जे कथा आहे विचारलेली ते पुढच्या अध्यायामध्ये होईल. आणि हे कथा जर कोणा श्रवण केली तो पतित असला तरी शुद्ध जन्म पावेल म्हणजे या कथेची फलश्रुती अशी आहे. आणि हे कथा भाग श्रवण करायला पुढच्या भागामध्ये प्राप्त होईल.
ऐसे पुण्यवान पुण्य पावन कथा एकथा जन समजता चतुर्विध पुरुषार्थ तत्व तत्वरिता लाभे परिसा.
असे असणारे हे पुण्यवान श्री सद्गुरूची कथा या पतित आणि ब्राह्मण याची व्यथा आणि या दोन्हीची कथा हे पुण्य पवित्र कथा जर कोणा श्रवण केली तर धर्म अर्थ काम मोक्ष हे चार पुरुषार्थ त्या मनुष्याला पावन होतील. एवढं या कथेची फलश्रुती सद्गुरू या ठिकाणी सांगत आहे.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती आख्याने सिद्धनामधारक संवादे मधुर्मद विप्र प्रकाशन कथन पतित पावन धारक नाम सप्तविंशती अध्याय. बोला सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रसाक्षी प्रदीपा.
ज्योती नाचती. जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार परावण पर माया चैतन्य रचला पिंड्या ब्रह्मांड गाविलाकार.
संसार
जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा जगसाक्षी प्रदीपा.
देव जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा मायिका सकळा मिथ्या प्रपंच जैसे मृगजे संसार भ्रांतीचे बुडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण
आबाळे परब्रह्म केवळ.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा जगसाक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज रात्रि अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
की
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की देवा दत्ता देता देवा दत्ता देता.
जय. देता देता देवा देता देता.